धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धामणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रूपेश कुमार पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील धामणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रूपेश कुमार विश्वासराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. रूपेश कुमार पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्यात. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखविलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच रूपेश कुमार पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली. तसेच सदर निवडणूक विजय बंडू पाटील, कृष्णा दादाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच निवडणूकचे नियोजन करण्यात आले. याप्रसंगी कृष्णा दादाजी पाटील, दीपक नारायण पाटील, गिरीश बाबूराव पाटील, देविदास बळीराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती प्रमिलाबाई बंडू पाटील, सौ संगीता कृष्णा पाटील, सौ प्रमिलाबाई नारायण पाटील, सदाशिव देविदास पाटील तसेच निवडणूक निर्णय अधिकारी समाधान शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
यांचं सर्व ग्रामस्थ आणि सदस्य यांनी मला पाठिंबा देऊन सरपंच केलं.
बाईक दे ना.
मी त्यांच्या विश्वासात तडा जाऊ देणार नाही अशी मी ग्वाही देतो.
या गावामध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका मी पहिल्यापासून घेतली आणि कायम राहील. आणि राजकारणामध्ये जे ठरलं आहे ते व्हायला पाहिजे, त्या मताचा मी आहे आणि याच्यापुढे भविष्यात असंच राजकारण होत राहील एवढी गवाही देतो. संपून.
महाशय तहसीलदार धुळे ग्रामीण यांच्याकडील आदेश क्रमांक एकशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये ग्रामपंचायत धामणगाव ताजी धुळे येथील सर्वसाधारण सरपंच पदासाठी विशेष सभेकामी माजी म्हणजे श्री समाधान चंद्रकांत शिंदे, मंडळाधिकारी शिरूर यांची अध्यासी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सदर आदेशान्वये ग्रामपंचायत धामणगाव ताजी धुळे च्या विशेष सभा सरपंच पदाच्या फेरनिवडणुकीसाठी तसेच सरपंच पद सर्वसाधारण असल्याने ग्रामपंचायत अधिनियम कलम दोन एक तेहतीस एक तीस दोन अन्वये माझ्या सहीनिशी दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सदर ग्रामपंचायत धामणगाव निवडणूक झालेले नऊ सदस्यांना दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता घेण्यात येणार विशेष घेण्यात येणार विशेष सभेबाबत नोटीस देण्यात आली होती.
सद सभेची नोटीस तलाठी धामणगाव श्री राहुल प्रमोद सोनवणे यांच्यामार्फत मु मुदतीत बजावण्यात आलेली आहे. त्यानुसार धामणगाव ग्रामपंचायत कार्यालयात आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी दोन वाजता खालीलप्रमाणे सदस्य हजर होते. पाटील संगीता कृष्णा, पाटील प्रमिलाबाई नारायण, पाटील सदाशिव देवीदास, पाटील प्रमिलाबाई बंडू, पाटील रुपेश कुमार विश्वासराव. वरीलपैकी एकूण नऊ सदस्यपैकी एकूण पाच सदस्य ठीक दुपारी दोन वाजता ग्रामपंचायत कार्यालय धामणगाव येथे हजर होते. ग्रामपंचायत सरपंचाच्या निवडणुकीसाठी नियमानुसार गणपूर्ती होत असल्याने मी श्री समाधान चंद्रकांत शिंदे, मंडळ अधिकारी शिरूर तथा अध्यक्ष अधिकारी ग्रामपंचायत धामणगाव सरपंच पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करत आहे. सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी श्री रुपेश कुमार विश्वासराव पाटील यांनी ठीक दहा वाजून पंचावन्न वाजता नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे. त्या नामनिर्देशन पत्रावर श्री सदाशिव देवीदास पाटील यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली आहे. सदर नामनिर्देशन पत्राची छाननी केली असता नामनिर्देशन पत्र वैध असल्याने मंजूर करण्यात आले आहे. तसेच धामणगाव ग्रामपंचायत सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी श्री रुपेश कुमार विश्वासराव पाटील यांचा एकमेव नाम नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने व मुदतीत दुसरे नामनिर्देशन पत्र दाखल न झाल्याने मी श्री समाधान चंद्रकांत शिंदे, अध्यासी अधिकारी तथा मंडळ अधिकारी शिरूर, श्री रुपेश कुमार विश्वासराव पाटील हे धामणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करतो. धन्यवाद.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.